राज्यात एकीकडं महायुतीचं सरकार सत्तेत असतानाच सांगोल्यात मात्र दोन मित्रच एकमेकांच्या विरोधात कट्टर शत्रू झाल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेना शिंदे पक्ष आणि भारतीय जनता पार्टी यांची राज्याच्या राजकारणामध्ये युती आहे. मात्र सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष असलेल्या सांगोल्यामध्ये भाजपनं थेट शेकाप आणि राष्ट्रवादीला सोबत घेत थेट माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या विरोधातच मोर्चा खोललाय. सध्या सांगोल्यामध्ये मोठी ताकद ही भाजपकडून लावली जाते आहे. या ठिकाणी साम दाम दंडभेदचा वापर करून कोणत्याही परिस्थितीत भाजपचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून आलाच पाहिजे अशी भूमिका भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाकडून घेतली जाते आहे. मात्र दुसरीकडे गेल्या 5 वर्षांमध्ये शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वामध्ये शहरामध्ये झालेल्या विकासावर मतं मागितली जात आहेत. गेल्या 5 वर्षांच्या कालखंडामध्ये सांगोला नगर परिषदेमध्ये नगरसेवकांची संख्याही विरोधकांची जास्त असतानाही नगराध्यक्षपदी राणीताई माने या निवडून आलेल्या होत्या. मात्र शहाजी बापूंसारखं फायर ब्रँड नेतृत्व राज्याच्या राजकारणामध्ये असल्यामुळे त्यांनी अगदी कोट्यावधींचा निधी सांगोला शहरासाठी मंजूर करून घेतला आणि सांगोल्यामध्ये तब्बल 52 गुंठे जाग्यामध्ये मुस्लिम समाजासाठी तब्बल 4.5 कोटी रुपये खर्च करून ईदगाह मैदान बांधण्यात आलं. त्यासोबतच तब्बल 15 कोटी रुपयांची प्रशासकीय इमारत देखील शहाजी बापू पाटलांच्या नेतृत्वाखाली बांधण्यात आलेली होती. त्यानंतर सांगोला शहराच्या सौंदर्यामध्ये भर पाडणारं मिरज सांगोला रस्त्यावरचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासाठी चबुतरा तसेच सुशोभीकरणासाठी 2 कोटी रुपये खर्चून एक आकर्षक तसेच सुंदर स्मारक या ठिकाणी तयार करण्यात आले. त्यासोबतच शहरातील युवकांसाठी तब्बल 52 कोटी रुपयांचं क्रीडा संकुल देखील शिवसेना शिंदे पक्षाच्या कार्यकाळात सांगोल्यात झालेलं होतं. तसेच सांगोला शहराच्या सत्तेवर गेल्या कित्येक वर्षांपासून शेकाप तसेच राष्ट्रवादीचं वर्चस्व होतं. त्यांच्या कार्यकाळामध्ये सांगोल्यामध्ये भुयारी गटार योजना तसेच ड्रेनेजची कामे हे रखडलेली होती. या रखडलेल्या कामांसाठीच माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी शासनाकडून तब्बल 96 कोटी 63 लाख रुपये निधी मंजूर करून घेऊन गेल्या 12 वर्षांपासून शहरामध्ये रेंगाळत असलेला भुयारी गटार तसेच ड्रेनेजचं काम मार्गी लावलंय. ही सर्व विकास कामे गेल्या 5 वर्षांच्या काळामध्ये राणीताई माने यांच्या कार्यकाळामध्ये झालेली आहेत. यंदाच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये राणीताई माने यांचे पती आनंदा माने हे नगराध्यक्ष पदाचे शिवसेना शिंदे पक्षाकडून उमेदवार आहेत. सध्या आनंदा माने हे शहरामध्ये केलेल्या विकास कामांच्या जोरावर मते मागताना दिसून येत आहेत आणि त्यांना शहरामध्ये मतदारांचा अगदी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असताना सध्या पाहायला मिळतोय.
एकीकडे भाजपकडून पालकमंत्री जयकुमार गोरे असोत की भाजपचे स्थानिक नेते असोत किंवा शेकापचे स्थानिक नेते यांच्याकडून शहाजी बापू पाटलांवर टीका करण्यात येत असतानाच शहाजी बापू पाटील हे मात्र केलेल्या विकास कामांच्या जोरावर एकटेच तीन तीन पक्षांच्या विरोधात लढत असल्याचं चित्र सध्या सांगोल्यात दिसून येत आहे.